अ, फार सुंदर चित्रपट आहे shivrayancha chhava. अ, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवरती केलेला चित्रपट. अ, सर्वप्रथम मी अ, दिग्पालचे अ, खूप आभार मानतो की त्यांनी एवढं मोठं पिक्चर आपल्यासमोर आणलं आणि खूप छान पिक्चर आहे, अ, सगळ्यांनी बघा. अ, विशेषतः अ, भूमिका सगळ्यांच्या फारच सुंदर झालेल्या आहेत. अ, म्हणजे राजांची भूमिका अ, भूषणनी केलेली अप्रतिम, म्हणजे असं वाटतं की अ, आमचे राजेच अ, समोर आलेले आहेत. आणि अ, अ, माझी मैत्रीण तुती तोड तोडरमल, अ, तिची पण भूमिका फारच सुंदर झालेली आहे. सो चित्रपट नक्की बघा आणि अ, खूप तुम्हाला आवडेल.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर. आज digpal lanjekar दिग्दर्शित shivrayancha chhava हा चित्रपट बघायला मी चित्रपटगृहात आले. बऱ्याच दिवसांनी चित्रपटगृहात मी चित्रपट पाहिला. खरं म्हणजे अनेक चित्रपट मी पाहिले नाही. digpal lanjekar यांचा मी एकमेव हाच चित्रपट पाहिला आहे. एरवी त्यांची कीर्ती ऐकून होते. खुद्द मी स्वतः त्यांच्या शेर शिवराज या चित्रपटात छोटीशी भूमिका केली. बडी बेगम ही व्यक्तिरेखा साकारली. पण त्यावेळेला मी त्या त्या चित्रपटाचा प्रीमियर अनुभवू शकले नाही. पण आज shivrayancha chhava या चित्रपटाचा प्रीमियर मी अनुभवू शकले आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी इंटरव्हलला सुद्धा बाहेर उठले नाही. इतकं खिळवून ठेवलं या चित्रपटाने मला. अतिशय सुंदर व्यक्तिरेखा, म्हणजे मुख्य जे पात्र आहे, टायटल रोल जो आहे छाव्याचा, भूषण पाटील यांची जी नजर आहे खुंखार, एखाद्या सिंहासारखी, जेव्हा एखादा सिंह शिकार करतो किंवा एखादा वाघ शिकार करतो, जंगलचा राजा सिंह असं आपण म्हणतो आणि त्याचा हा chhava, त्यांनी ज्या पद्धतीने दोन्ही हातात तलवार घेऊन लढाई केली आहे ती लढाई अंगावर येते. म्हणजे मला विश असं वाटतं की बरेचसे आपण आपण जेव्हा व्हायलन्स असे सीन बघतो चित्रपटात ते खोटे वाटतात, पण ही लढाई खरी वाटते. ज्या पद्धतीचं कोरिओग्राफी, ज्या पद्धतीची कोरिओग्राफी यांनी digpal lanjekar यांनी केली, मला वाटतं दिग्पालने स्वतः केली आहे ही कोरिओग्राफी आणि तो स्वतः चांगला एक लढवय्या आहे आणि खूप चांगला कलाकार सुद्धा आहे. तर मला त्याचं खरोखर अभिनंदन करावंसं वाटतं, कारण इतकं हुबेहूब ही जी यशोगाथा आहे संभाजी महाराजांची, ती एका चित्रपटात, कारण त्याची सुद्धा शृंखला होणार आहे, त्याचे तीन भाग होणार आहेत असं मी ऐकून आहे. आणि मला असं वाटत होतं की या चित्रपटाचा शेवट असा होणार आहे का की त्यांना औरंगजेब अटक करतो ह्याच्यावरती संपणार आहे का? आणि मला फार वाईट वाटत होतं. आणि बरं झालं की शेवटचा सीन जो आहे तो कड्यावर उभा राहून संभाजी महाराजांची ती प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते आणि तिथेच चित्रपट संपतो, हे फार बरं झालं. कारण त्यांची शौर्यगाथा बऱ्याच गोष्टी मला माहिती नव्हत्या, त्या मला इतिहासातल्या गोष्टी कळीत झाल्या. आणि मला असं वाटतं की सगळ्या तरुण पिढीला मी आवाहन करेन की हा चित्रपट आवर्जून बघावा. तुमच्या ज्ञानात खूप भर पडेल, तुमच्या इतिहासाच्या ज्ञानात खूप चांगली भर पडेल. आणि अतिशय इतिहासाला धरून हा चित्रपट दिग्पाल लांजेकर यांनी रंगवला आहे आणि प्रत्येक व्यक्तिरेखा इतकी जिवंत केली आहे. आणि विशेषतः भूषण पाटील यांनी जो छत्रपती संभाजी महाराजांची जी कॅरेक्टर रंगवलं आहे ते अप्रतिम आहे. He is a star. आणि Digpal, thank you very much. तुम्हाला मी खूप खूप आशीर्वाद देते. धन्यवाद.
शिवराज अष्टकानंतर आता दिग्पाल लांजेकरांचा chhava. शिवराज अष्टकातले प्रत्येक चित्रपट हे बघण्यासारखे असतात आणि तसाच chhava बघण्यासारखा चित्रपट आहे. म्हणजे ओव्हरवेल्म झाली आहे बघून. ॲक्शन सिक्वेन्स, त्याच्यानंतर गाणी आणि तुफान सुपर सुपरहिट फिल्म आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने बघायला पाहिजे, अ, मुलांनी बघायला पाहिजे, कुटुंबानी बघायला पाहिजे, आपल्या सगळ्यांनी बघायला पाहिजे असं मला वाटतं. कारण मी स्वतः खूप खुश झाली आहे बघून आणि अम, खूप छान काम केलंय सगळ्यांनी. दिग्पाल अमेझिंग.
की नाही, अतिशय सुंदर सिनेमा आहे. अ, कौतुकाची गोष्ट अशी आहे की इतिहासावर अभ्यास करून तो व्यवस्थित खूप छान पद्धतीने एक्झिक्यूट केला गेला आहे. आणि मला गरज याची अशा करता वाटते की हल्लीच्या जनरेशनला इतिहासाची एवढी आवड नाही आहे, रादर वाचनाचीच एवढी नाही आहे. तर ह्या पद्धतीने त्यांच्यासमोर तो मांडला जातोय. ॲटलिस्ट व्हिज्युअली त्यांना आपल्याला आपला इतिहास बघायला मिळतोय. सो म्हणून मला असं वाटतं की जास्तीत जास्त यूथनी जाऊन मुद्दाम हा सिनेमा पाहावा, त्यांना आपला इतिहास नव्याने कळेल. सो आणि सिनेमा खूप छान झाला आहे. सगळ्या ॲक्टर्सनी खूप सुंदर कामं केली आहेत. अ, दिग्पालनी अतिशय छान दिग्दर्शन केलं, हे तर वेगळ्याने सांगायची गरजच नाही, त्याचा हातखंडा आहे आता. सो मी प्लीज जरूर सगळ्यांना आवाहन करेन की जा आणि थिएटरमध्ये जाऊन बघा हा सिनेमा.
खूप छान वाटला आणि अक्षरशः डोळे मिचकवायचाही संधी मिळाली नाही आम्हाला. एका मागोमाग एक इतके इव्हेंट्स घडत होते आणि सगळं काही होतं त्याच्यात. म्हणजे युद्ध लढाया तर होत्या, पण त्याबरोबर अतिशय सुंदर गाणी, कोरिओग्राफीज आणि त्याचबरोबर छोटे छोटे जॉनरही असा होता कॉमेडीचा किंवा त्यामार्फत त्यांनी जे घेतलं होतं तर फार उत्तम होतं ते. किंवा शिवाजी महाराज आणि मग त्यांच्यामधलं दोघांमधलं असलेलं नातं, शंभू महाराज, फार सुंदर सुरेखरित्या दाखवलं. तर ओव्हरऑल मूवी खूप सुंदर वाटला आणि उत्तरोत्तर असेच त्याचे, जसं अष्टक आहे आपलं, तर ह्याचे सुद्धा असेच अ, भाग यावेत अशी इच्छा व्यक्त करते आणि तुम्ही सगळ्यांनी चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की हा सिनेमा बघा.
रिव्ह्यू अप्रतिम सिनेमा आहे. म्हणजे दिग्पालला हे ॲक्च्युली त्याचा अभ्यास आहे या सगळ्या श शिवचरित्राचा आणि हे पुष्प त्याच्या एकूण सिरीजमधलं हे तर आणखीन अप्रतिम आहे. म्हणजे मी म्हणेन की हा सिनेमा नाही, हा अनुभव आहे. हा अनुभव महाराष्ट्रातल्या प्रत्येक, महाराष्ट्रातल्या का भारतातल्या प्रत्येक माणसाने हा अनुभव एकदा तरी घ्यायला हवा. आणि भूषण पाटीलचं कौतुक करेन मी, कारण संभाजीराजांचं जी भूमिका आहे ती अशी निभावणं हे सोपं काम नव्हतं, पण ते आव्हान त्यांनी खूप छान पद्धतीने पार पाडलेलं आहे. दिग्पाल आणि संपूर्ण टीमचं खूप अभिनंदन.